बेजबाबदार लोकप्रतिनिधींवर कारवाई करा, डॉक्टर गोपाल बछिरे. बेजबाबदारीने वागणाऱ्या लोकप्रतिनिधींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांच्याकडे केली आहे. मेहकर येथील मँगो हॉटेलजवळील डीपी रोडच्या मधोमध असलेले पथ दिव्यांचे खांब काढून तिथं अवैधरित्या सहा ते सात दिवसांपासून डीपी रोड बंद करण्यात येऊन तिथं भला मोठा पेंडॉल लावण्यात आलेला आहे व हे एक प्रकारे अतिक्रमण आहे. एकतर पथदिव्यांचे खंबे काढून टाकून शासनाच्या मालमत्तेचं नुकसान करण्यात आलंय व दुसरे म्हणजे गत सहा दिवसांपासून अवैधरित्या डीपी रोड बंद करून तिथं एक लोकप्रतिनिधींच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय असे आम्ही ऐकून आहोत. याकरता सदगीर कार्यक्रमाचा आयोजक व ज्या लोकप्रतिनिधींचा कार्यक्रम तिथं घेतला जात आहे त्यांच्यावर शासनाच्या मालमत्तेची नुकसान व डीपी रस्ता दुरुस्त करून जनतेस मनस्ताप देण्यात आला, त्याविरुद्ध तत्काळ कारवाई करून सामान्य जनतेस न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर गोपाल बछिरे यांनी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी यांना निवेदन देऊन केली आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.